मोटारसायकल स्लिप होऊन तरुणाचा मृत्यू. मित्राला सोडण्यासाठी मोटारसायकलवरून जात असताना समोरून येत असलेल्या मोटारसायकल स्वारास चुकविण्याच्या नादात मोटारसायकल स्लिप झाल्याने झालेल्या अपघातात झाला. योगेश राजकुमार कांबळे, वय अठरा, राहणार आंबेडकर चौक, रुकडी, याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. हा प्रकार मंगळवार रात्री अकराच्या सुमारास घडला. योगेश हा गावातील मित्राला सोडण्यासाठी मोटारसायकलवरून जात असताना रुकडी येथे शिवाजी चौक येथे समोरून येत असलेल्या मोटारसायकल चुकवत असताना मोटारसायकल स्लिप होऊन खाली पडला. त्यात गंभीर जखमी झाल्याने उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचार चालू असताना मृत्यू झाला. योगेश रुकडी येथे माने कॉलेजात शिकत होता. त्याच्या पश्चात आई, वडील, बहीण असा परिवार आहे.
रितिका traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.